हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बनवले सोप्या पद्धतीने शेवयांची खीर. तर चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी एक पातेलं घेतले, त्यामध्ये तूप टाकले आणि गॅस मी बारीकच ठेवला आहे. बारीक गॅसवरच आपल्याला छानपैकी शेवया पंधरा ते वीस मिनटं भाजून घ्यायच्या. शेवया भाजस तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. सोबत बेल आयकॉनही प्रेस करा. इथे आपल्या शेवया भाजून झाल्यात. आता शेवयांमध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर साखर ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका की तुम्हाला किती गोड खीर पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथे साखर टाका. साखर तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तुम्हाला किती हवी ते. आणि परत एकदा मिक्स करून घ्या साखर. साखर छानपैकी वितळली, त्यामध्ये आपण टाकणार आहे काजू, बदाम, मनुके. जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट असेल ते टाका. माझ्याकडे काजू बदामच होते म्हणून मी तेच टाकले. तुमच्याकडे मनुकेसुद्धा असेल तर ते सुद्धा टाका. सोबत तुम्ही वि विलायचीसुद्धा टाकू शकता. परत एकदा मी थोडंसं तूप यामध्ये टाकलं आहे आणि पुन्हा एकदा मी मिक्स करून घेणार आहे सगळं. हे मिक्स झालं की त्यामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकणार आहे. पाणी टाकलं की परत एकदा मिक्स करायचं आपण. हे खाली शेवयावर साखर चिटकून बसे म्हणून मिक्स करायचं आहे की खाली लागू नये म्हणून. आता शेवया आपल्या शिजत आले ते पाणी आटून गेले आपलं. तर मिक्स करत राहायचं, नाही तर शेवया खाली चिटकून राहतील. इथे बघू शकता मी सारखे मिक्स करत राहिले, त्यामुळे आपल्या शेवया खाली लागल्या नाही आहेत. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि शेवया फक्त हलवून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे की त्या खाली लागू नये म्हणून. शेवया थोड्याशा गार झाल्या की त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. गॅस बंद केला आहे मी. आता आपण गरम दूध टाकायचं आहे. दूध गरम करून ठेवलं होतं मी, थोडंसं गार झाल्यावर दूध टाकायचं आहे. तर इथे बघा मी दूध टाकलं आहे.
परत एकदा मिक्स करायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपली खीर तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.